दाखवतो. अग गोल गोल चामड्याला, गोल गोल चामड्याला दांडक हे घासतई, अग दांडक हे घासतई. अन बघ बघ अग सखे कस gubu gubu vajtay, बघ बघ अग सखे कस gubu gubu vajtay. अग उशीर झाला मुरारी आला आपल्या घराला, अग आपल्या घराला. अन निघाल टमटम चला की जाऊ तुळजापुराला, अहो निघाल टमटम चला की जाऊ तुळजापुराला. होड पेरूची लाल लाल पाहून चोच माराया, छाती ठोकून सांगतोय र मी लाखो लोकात, अन इंडिया हाय सारा माझ्या भीमाच्या धाकात.
नमस्कार, आपण बघताय loknyay news live. हाडानं दुखती दाढ ग सजने रस्सा रस्सा वाढ ग. आणि जे लक्ष्मीकांत बेर्डे यांनी ज्या गाण्यामध्ये ॲक्टिंग केलेली आहे, असं gubu gubu vajtay आणि एक पोपटाचं सुद्धा ते गाणं आहे. हे गाणं प्रत्येक घराघरात पोहोचलेलं आहे आणि ज्यांचं घराघरात नाव पोहोचलेलं आहे असे महाराष्ट्राचे सुप्रसिद्ध गायक जगदीशजी गोरसे आपल्यासोबत आहेत. आज त्यांच्यासोबत आपण मनमोकळ्या गप्पा मारणार आहोत. त्या काळामधील गाणे आणि आत्ताच्या गाण्यामध्ये काय फरक आहे हे त्यांच्याकडनं आपण जाणून घेणार आहोत. आणि पूर्वीची जे गायकी क्षेत्र होतं आणि आत्ताचं याच्यात काय फरक राहिलेला आहे आणि काय बदल झालेले आहेत हे आपण त्यांच्याकडनं जाणून घेणार आहोत. सर, तुमचं स्वागत आहे. महाराष्ट्राला आपण परिचित आहात. गाण्याच्या सुरुवातीलाच तुमचं एक आवडीचं गाणं, अनेक तुमचे गाणे प्रसिद्ध आहेत, पण तुमचं एक आवडीचं गाणं आहे प्रेक्षकांना ऐकायला आवडेल.
माझं पहिलंच रेकॉर्डिंग झालेलं गाणं या क्षेत्रामध्ये, संगीत क्षेत्रामध्ये पाऊल टाकलेलं, बघ बघ सखे कसं गुबू वाजतंय. तर तुम्हाला एक दोन लाईन गाऊन दाखवतो. अग गोल गोल चामड्याला, गोल गोल चामड्याला दांडक हे घासतई, अग दांडक हे घासतई. अन बघ बघ अग सखे कस gubu gubu vajtay, बघ बघ अग सखे कस gubu gubu vajtay.
अत्यंत खरंच प्रेक्षकही बघत असतील, अतिशय भारदार आवाज आहे आणि हा 90च्या दशकामध्ये आणि 2000च्या दरम्यान प्रत्येकाच्या घराघरात पोहोचलेला आहे. सर, तुम्ही तुमची पार्श्वभूमी काय, तुम्ही गायकी क्षेत्रात कसे आलात?
असंच बोला.
मी तसं इयत्ता आठवीमध्ये असल्यापासून शालेय जीवनामध्ये शाळेच्या गॅदरिंगमध्ये गायचो. त्याच्यानंतर कॉलेजच्या जीवनामध्ये कॉलेजच्या गॅदरिंग, युवक महोत्सव यामध्ये गाऊन कॉलेजला खूप पारितोषिक मिळवून दिली आणि तेव्हापासून माझा गाण्याचा प्रवास चालू झाला. आणि आमचे प्राध्यापक लोक वगैरे मला सांगायचे की जगदीश, तुझा आवाज खूप सुंदर आहे, शिकत काय बसलाय, त्यापेक्षा तू गाण्यामध्ये करिअर कर. तेव्हापासून मी हे मनावर घेतलं आणि ह्या क्षेत्रामध्ये पाऊल टाकलं.
तुम्ही प्रॉपर कुठले, तुमची परिस्थिती कशी होती म्हणजे त्या काळची?
माझं प्रॉपर गाव तुळजापूर तालुक्यामध्ये काटगाव. माझे वडील तुळजापूरला जिल्हा परिषदला सर्व्हिसला होते, त्यामुळे आम्ही काटगावमधून तुळजापूरला स्थायिक झालो. तिथंच माझे शालेय शिक्षण, कॉलेज जीवन, कॉलेज शिक्षण पूर्ण झालं.
तुम्ही जे जीवनातलं पहिलं गाणं आहे ते कुठं रेकॉर्ड केलं होतं आणि कोणतं होतं?
माझं पहिलं गाणं गुबू वाजते हेच पहिलं गाणं. हे मुंबईला महालक्ष्मीला डिअर नावाचा स्टुडिओ होता, त्या ठिकाणी पहिलं गाणं रेकॉर्ड झालं. आणि त्या गाण्याने जेव्हा मार्केटमध्ये हे गाणं आलं त्यावेळी विक्रम केला या गाण्याने, त्यामुळं त्या गाण्यामुळं माझी महाराष्ट्राला ओळख झाली.
त्या काळी आता तरी या काळामध्ये यूट्यूब असतील आणि सोशल मीडियाचे बरेचसे प्लॅटफॉर्म गाण्यासाठी अवेलेबल आहेत, आपल्या प्रेक्षकापर्यंत त्या माध्यमातून पोहोचतात. पण त्या काळी एक कॅसेट होती, त्या माध्यमातून काय इफेक्ट जाणवला होता गाण्याचा आणि त्या काळी तुमचं प्रतिसाद कसा होता तुम्हाला?
त्यावेळी काय असायचं की एखादं गाणं कंपनी ठरवून प्लॅनिंग करायची गाणे की हे गाणं रेकॉर्ड करायचं आहे आणि हे गाणं कुठल्या सिंगरच्या व्हॉइसमध्ये चांगलं वाटेल पब्लिकला, त्यानुसार प्लॅनिंग करून ते गाणे तसे रेकॉर्ड व्हायचे. त्यावेळी लाईव्ह रिदम व्हायचा, सगळं सगळं म्हणजे प्लॅनिंगबद्ध व्हायचं. पण आता हल्ली तसं नाही आहे. आता गाणी काय 5 मिनिटामध्ये गेलं की ऑलरेडी सगळं तयारच असतं. इकडे इथला म्युझिक उचलायचं, इकडे चिपकवायचं, 5-10 मिनिटात गाणं क्लिअर होतं. पण त्यावेळी तसं नसायचं. सगळं प्लॅनिंगली म्हणजे व्यवस्थितपणे टापटीप सगळं जिथल्या तिथं अशा पद्धतीचं रेकॉर्डिंग झाल्यामुळे प्लॅनिंग करून संगीतकार, रायटर हे सगळं ठरवून गाणे रेकॉर्ड व्हायचे, त्यामुळे ते सगळे गाणे हिट जायचे. पण आता हल्ली तसं नाही आहे. आता एकदम म्हणजे गाण्यांचा बाजार झालेला आहे, पहिल्यासारखे राहिलेलं नाही आहे या क्षेत्रामध्ये.
अतिशय उत्तम माहिती देत आहेत. त्या काळी तुमच्या जो समकाळ आहे त्या काळात प्रसिद्ध गायक कोण होते, त्यांच्याशी तुमचा संपर्क आला का?
आमच्या पिरियडमध्ये महाराष्ट्राचे प्रख्यात गायक आनंददादा शिंदे, मिलिंद शिंदे यांची गाणी ऐकूनच आम्ही म्हणजे गायकी शिकलेली माणसं आहेत आम्ही. तसं काय आम्हाला क्लासिकल वगैरे आम्ही काय कुठे शिकलेलं नाही. फक्त ह्या मोठ्या कलाकारांची गाणी ऐकून आम्ही घडलो. त्यांच्याकडून थोडंसं बहुत म्हणजे प्रत्यक्ष भेट झाली त्यांची, पण त्यांची गाणी ऐकून मी गाणं शिकलो आणि मी ह्या क्षेत्रामध्ये नाव कमवलं.
आपण असं ऐकले देवी देवताची सुद्धा आपण गाणे गायली, त्याच्यातलं एखादं गाणं प्रेक्षकांना आवडेल ऐकायला.
हो हो.
तसे माझं लहानपण तुळजापूरमध्येच गेल्यामुळे आई तुळजाभवानी भवानीची पण गाणी भरपूर गायली मी. तर त्यातलं एक गाणं गातो. अगं उशीर झाला मुरारी आला आपल्या घराला, अग आपल्या घराला, अन निघाल टमटम चला की जाऊ तुळजापुराला, अहो निघाल टमटम चला की जाऊ तुळजापुराला. या गाण्याच्या एवढ्या कॅसेट विकल्या गेल्या की विचारू नका. साधारण तासाभरामध्ये 20-25 हजार कॅसेट गेला, सगळा मालच संपला ज्यांनी कॅसेट बनवलं त्यांचा.
खरंच महाराष्ट्राला परिचित असणारं असं गायकी क्षेत्रातलं नाव, त्यांची जुने गाणे नागरिक दिवसातनं अनेक वेळा वाजत असतात, पण आपल्याला माहीत नसतं त्या गाण्याचे गायक कोण आहेत. कारण आनंद शिंदे आणि त्यांचा आवाज जवळपास मिळता जुळता वाटतो. त्यांचं तसंच एक गाणं आहे, ते गाणं सुद्धा आपण ऐकणार आहोत. तत्पूर्वी त्या गाण्याचा आपण किस्सा त्यांच्याकडनं ऐकणार आहोत. तुमचं एक पोपट सारखंच जेव्हा आनंद शिंदेचं पोपट गाणं आलेलं आहे, तसंच तुमचं सुद्धा एक पोपटावर गाणं आलेलं आहे, त्याचा काय किस्सा आहे?
हो आहे. ज्यावेळी गाणं रेकॉर्ड करायचं ठरलं त्या गीताचे गीतकार उत्तमदादा कांबळे, आता ते सध्या नाही आहेत, आणि कंपनीचे मालक सुमित म्युझिक कंपनीचे सुभाष दादा परदेशी साहेब आणि संगीतकार कमलेश जाधव यांनी चर्चा केली आणि हे गाणं कोणाच्या व्हॉइसमध्ये करता येईल त्यांनी ठरवलं. मला फोन आला, मी रेकॉर्डिंगला गेलो, गाणं दाखवलं मला, जगदीश असं असं गाणं आहे, लिखाण मला गाणं खूप चांगलं वाटलं आणि साधारण 10-10:30 ते माझं रेकॉर्ड झालं गाणं. ते गाणं असं लोकगीत आहे. कसा मिठू मिठू बोलून बंद पिंजरा हा खोलून, कसा मिठू मिठू बोलून बंद पिंजरा हा खोलून, बाहेर पडायला धड पडतोय ग, बाहेर पडायला धड पडतोय ग, अन कसा टन्ना टन्ना पोपट हा उडतोय ग, कसा टन्ना टन्ना पोपट हा उडतोय ग. हे गाणं रेकॉर्ड झालं बघ.
अतिशय उत्तम. हे गाणं त्या काळात चर्चा झाली होती. तुमचा आवाज आणि आनंद शिंदे यांचा आवाज म्हणजे ओळखू येत नव्हतं हे गाणं, असं वाटायचं की आनंद शिंदे यांनीच गायलेलं आहे. या गाण्यामधला अजून एक प्रेक्षकांना तुमचं जे फोड पेरूची लाल लाल हा मुखडा ऐकायला आवडेल.
फोड पेरूची लाल लाल पाहून चोच माराया जात.
आणि त्यांचं एक विशेष गाणं त्या काळी गाजलेलं होतं, लक्ष्मीकांत बेर्डे यांनी त्यांच्यात अभिनय केला होता, gubu gubu vajtay ग. या गाणं सुद्धा आपण त्यांच्याकडनं ऐकणार आहोत. पण तेव्हा त्या गाण्याचा काय किस्सा घडला होता, ते गाणं कसं रेकॉर्डिंग झालं ते सांग.
ॲक्च्युली एक ठराविक 8 गाण्याची कॅसेट होती, त्यामध्ये सुरुवातीला 2 गाणे माझे रेकॉर्ड झाले. गुबू वाजते हे गाणं ज्यावेळी मला माझ्या आवाजात रेकॉर्ड झालं गाणं, त्याच्यानंतर मला वाटलं नव्हतं हे गाणं एवढं हिट जाईल, परंतु संगीतकार कमलेश दादा जाधव आणि कंपनी यांनी नंतर मिक्सिंगच्या वेळी ओरिजिनल जे gubu gubu असतं, जो ड्रम असतो, ते म्युझिक टाकलं, त्यामध्ये भरलं आणि ज्यावेळी मिक्सिंग केलं त्यावेळी त्या गाण्याचं एवढं वजन वाढलं ना की पब्लिकला पण नवीन विषय ऐकायला मिळाला. आणि मला पण ते जेव्हा रेकॉर्ड झालं, मिक्सिंग होऊन मार्केटला गाणं आलं, ज्यावेळी गायलं होतं तो भाग वेगळा आणि ज्यावेळी ऐकतो तो जमीन आसमानचा फरक होता त्या गाण्यामध्ये, त्यामुळे ते हिट झालं गाणं.
गोरसे सरांनी आंबेडकरी चळवळीत सुद्धा गाण्याच्या माध्यमातून योगदान दिलेलं आहे. त्यांचे अनेक आंबेडकरी गीतं प्रसिद्ध आहेत. त्यामध्ये आंबेडकरी गीतं गात असताना त्यावेळेची काय परिस्थिती होती आणि आत्ता काय परिस्थिती आहे?
तेच म्हटलं, अगोदर गाणी आहेत ना, कंपनी काय करायची, ठरवायची गाणी, गाणी चॉईस करायची, कुठले गाणे रेकॉर्ड करायचे आणि कुठल्या गायकाकडून गाऊन घ्यायचे, हे अगोदर सिलेक्शन प्लॅनिंग करून ठरायचं. पण आता तसं नाहीये, त्यामुळे ते गाणे हिट जाण्याचं कारण तेच आहे.
आंबेडकरी गीतं तुमचे कोणते हिट आहेत?
आता मध्यंतरी आमचं तुला माणसात आणलं या कुणी माझ्या भीमानं, परत छाती ठोकून सांगतोय र साऱ्या लाखो लोकात, आणि इंडिया आहे सारा माझ्या भीमाच्या धाकात. परत
सर, तुम्ही सांगितलं इंडिया आहे दाखत, थोडंच दोन शब्दात ऐकायला आवडेल.
छाती ठोकून सांगतोय र मी लाखो लोकात, आणि इंडिया आहे सारा माझ्या भीमाच्या धाकात.
भीमा कोरेगाव शौर्य दिनानिमित्त आपले एक भीमगीत आलेलं आहे, त्याची महाराष्ट्रभर भरपूर चर्चा होते, त्या गाण्याबद्दल काय सांगाल?
ऍक्च्युली ते गाणं एक गाव 56 तुकडं, हे गाणं मला गेल्या वर्षी रेकॉर्ड करायचं होतं, मुखडा लिहून ठेवला होता, पण गेल्या वर्षी मला कामाच्या बाकीच्या गोष्टीमुळे रेकॉर्ड करता नाही आलं. या वर्षी मग माझे मित्र, माझे बंधू मुन्ना भालेराव, गायक, संगीतकार, गीतकार, ज्यांचं खूप महाराष्ट्रामध्ये नाव आहे, किंग नाय किंग मेकर या गाण्याचे स्वतः गायक, संगीत, गीतकार आहेत ते. खूप सुंदर गाणं त्यांचं पण गाजलं आणि ते माझे छोटे बंधू, त्यांची माझी भेट झाली त्यावेळी ह्या गाण्याचा विषय निघाला.
चाल बसवायचं नियोजन ठरलं. मग मुन्नाबाईंनी एवढी सुंदर त्याला चाल लावली.
वा, म्हणजे तुमच्या ज्या भीमा कोरेगाव गाण्यावर आहे त्याला चाल मुन्ना भालेराव जे गायक आहेत किंग मेकर्स त्यांनी लावलेली आहे.
हो हो हो, त्यांनी चाल लावली आणि खूप सुंदर गोड चाल लावली.
अच्छा.
त्यानंतर आमचं रेकॉर्डिंग करायचं ठरलं. रात्रीच्या 1 वाजता मुन्नाभाई आणि दोघं टू व्हीलरवर गेलो स्टुडिओला आणि तिथं ते गाणं रेकॉर्ड केलं. आणि त्या गाण्याचं विशेष असं की मुखडा लिहून 1-1.5 वर्ष झालं होतं, मुखडा फक्त लिहिला होता आणि भीमा कोरेगाव जवळ येत होतं. मग आता गाणं गडबडीत लिहिलं ते की आता करायचं गाणं म्हणून. तेव्हा ते गाणं मुन्नाभाई आम्ही दोघांनी मिळून ते गाणं कंप्लीट केलं ॲक्च्युली आणि मग ते रेकॉर्ड केलं गाणं.
jagdish gorse हे असं नाव आहे की त्यांनी अनेक गायक सुद्धा घडवले आहेत, हे बरेच जणांना माहिती नसेल. त्यांच्या माध्यमातून अनेक गायक तयार झाले, जे शिष्य म्हणतात शिष्य तयार झाले, त्यांचे गाणेही प्रसिद्ध आहेत. पण म्हणतात ना काही काळाच्या ओघात गुरुला सुद्धा विसरल्या जातं, असे प्रसंग सुद्धा त्यांच्यासोबत घडलेले आहेत. आपण त्यांच्याकडूनच ऐकू. आपण गायक क्षेत्रामध्ये शिष्य सुद्धा घडवलेले, त्यांचे गाणे प्रसिद्ध आहेत अनेक, ते माहिती नाही, प्रेक्षकांना ऐकायला आवडेल किस्से.
ॲक्च्युली ज्यावेळी मग मी असं ठरवतो एखाद्या कुठल्या पार्टीचं जर काम माझ्याकडे आल्या, कंपनीचे गाणे कसे असतात, कंपनी ठरवते की कुठलं गाणं कुठल्या गायकाकडून घ्यायचं, गाऊन घ्यायचं. पण ज्यावेळी मी प्रायव्हेट कामं करतो त्यावेळी मी माझी एक धडपड असते की नवीन कलाकारांना संधी मिळाली पाहिजे. कारण आम्ही ज्यावेळी गाण्यासाठी मुंबईला जायचो त्यावेळी आम्ही जी काय परिश्रम घेतले आम्हाला माहिती आहे. तशी वेळ त्यांच्यावर येऊ नये, ते क्षेत्र त्यांना माहिती नाही. आणि असे कोणी जर नवोदित गायक आले तर त्यांना आम्ही विचार करतो की त्या गीता गायकाला संधी देण्याचा प्रयत्न करतो मी. त्यात ठरलं तर एक माझे मित्र आहेत नळदुर्गकडले दशरथ शिंदे म्हणून आहेत, त्यांच्याकडून काही गाणी गाऊन घेतली मी. परत आता नावारूपाला आलेले वैभव कोणे त्यांनाही गाऊन घेतलं. आईच्या जीवनावर कॅसेट होती, त्यांचं ते पहिलं गाणं मी त्यांच्याकडून रेकॉर्ड करून घेतलं, त्यांना गाऊन घेतलं. त्यानंतर मग बाकीचे त्यांची कामं बरीच केली मी. आणि परत मुंबईचे <clears throat> एक लेडीज आहे, त्याचं नाव आठवत नाही मला, त्यांनाही संधी दिली. ज्या ज्या प्रायव्हेट ज्यावेळी मला काम येतात त्यावेळी नवीन कलाकारांना मी संधी देतोच ॲक्च्युली.
महाराष्ट्राचे प्रसिद्ध गायक जगदीश gorse यांनी लोकन्यायमध्ये येऊन भरपूर वेळ दिलेला आहे, तरी त्यांचा धन्यवाद. त्यांच्या आवाजाला लोकन्याय न्यूजची सलामी. आणि अशाच भागामध्ये आपण पुढे भेटणार आहोत. तुर्तास धन्यवाद.